पाकटची साईज बघा, साईज बिग साईज, खतरनाक साईज आहे, एक नंबर सॉलिड पाकट आहे, जड आहे भरपूर, पंचवीस किलो जास्ती आहे, एक नंबर साईज आहे. हा बघा मावरा, बघा मावरा, मावराच्या टोपल्या भरा ग बाय. मावरा बंपर, मावरा बंपर खतरनाक. हा बघा बाप रे, बघूया मावरा एक नंबर.
आहे पापलेट आहे.
पापलेट आहे ना? अरे हा तो पहिला पापलेट दिसला तिकडे. पापलेट, माकुल, कोलंबी. अरे हा बघ किती मोठा पापलेट आहे, हा बघ, हा बघ माझ्या हातात हा काढ जरा, काढ जरा, दाखव दोन मिनिटं. हा बघ दिसला काय? हा बघ, हा असं एक नंबर हाय, बरी साईज आहे बघा पापलेट. अच्छा गावात बघ बिब्या पाकट आहे, बिब्या वागलाय जरा, काढ काढ जात्या का. एक नंबर सॉलिड काम झालं मित्रांनो, खतरनाक यार. पापलेट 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 पण दिसत आहेत. आणि याच्यामध्ये बघा पाकट बघा किती मोठा आहे, बिब्या पाकट सॉलिड, एक नंबर, फुल मचाएंगे रे, एक नंबर काम झालंय खतरनाक. मावरा बंपर, पाकट, लेबूर, कोलंबी, सरगे, चालू सोंड. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज आलोय पुन्हा एकदा आपण बाणकोट खाडीमध्ये. तुम्ही बाणकोट खाडीमधले माझ्या मावऱ्याचे व्हिडिओ बघितला असाल, तर मी आज आलोय डोल मासेमारी करायला. आता पावसाळी सीझन गेलेला आहे आणि आता हंगाम चालू झालेला आहे पावसाळीनंतर. तर माशांच्या हंगामाच्या टायमामध्ये ना आम्ही डोल मासेमारी करायला आलो खाडीतली. तर चला तुम्हाला मी आज दाखवतो. आम्ही आता आलोय डोल ओढायसाठी आलोय. माझे काका वगैरे डोल लावून गेलेत पाठीमागे. तर इकडे सर्व या गावातल्या होड्या वगैरे आलेत ना, ते डोल ओढायसाठी आलेत आहेत. तर चला आपण पण थोड्या वेळाने डोल घेऊया. हे बघा इकडे आपले डोल लावलेले आहेत, इकडे इकडे काका बसलेत आहेत, इकडे डोल लावलेली आहे आपली, आणि तिकडे पण डोल लावलेले आहे. तर आता डोल ओढायला घेणार थोड्या वेळाने. तर मित्रांनो हे बघा आता ना आपण डोल ओढायला सुरुवात केली आहे. इकडे डोल आहे आपली पाठीमागे, इकडे डोल लावतो साईडला पण बहुतेक जण आहेत ना तिकडे बघा आपल्या गाववाले आहेत ना डोली ओढतात, तिकडे हात पण करतायत त्या काय ते आपल्या गावातले. इकडे सगळे डोली ओढायला घेतात आता. आज बहुतेक मावरा आहे ना शिलाट पडला आहे, बोलतातच बहुतेक जण की मावरा भरपूर आहे म्हणून. बघूया आता काय काय समजेल आपल्याला. शिलाट म्हणजे पाणी एकदम थंड असला ना की पूर्ण मावरा असतो ना तरायतो, बरोबर ना का? हा निवा का बरोबर ना? शिलाट पडले म्हणजे पाणी पूर्ण थंड असतो ना,
हो, पूर्ण थंड आणि म्हावरा तो मान वरती काढतो आणि तरता चालतो, तरता चालतो.
तरता राहतो ना, तरता राहतो. बघ डोल ओढतोय आपण. हे
कालचा म्हावरा भरपूर होता, काल जवळजवळ टनटन सफेद म्हावरा होता.
काल भरपूर होता ना, काल भरपूर होता पण आपण आलो नव्हतो, आपण आज आलोय. बघूया आज काय भेटतंय. तर
आज जरा
हे बघा डोल आहे ना, ओढायला सुरुवात केली आहे.
वागला
आपल्या किती डोले आहे काका? तीन डोले लावलेत ना?
तीन डोली. हे आता पाकाट आलेला आहे वागला.
तीन डोले लावले आहेत, तीन डोले. ही पहिली डोल आहे, पहिल्या डोलीला बघूया आपल्याला काय काय भेटतंय ते.
हे वागला जिवंत आहे बघा.
अरे हा बघा पाकड आहे जिवंत, हा बघा.
हो,
या शेल असतो ना तर बेकार असतो. हा बघा पाकड वरती डोलीच्या वरती पहिल्या स्टार्टिंगलाच दिसतो पाकड. बघा तुम्हाला दाखवतो. शेल असतो ना याचा लय बेकार असतो. शेल मारला की पॉयझन होतो ना, पॉयझन.
हम्म. हे सूर्य आणि सूर्य कोयती दे.
हा बघा सुरीने याला कापायला लागेल पहिले.
कुठे घेऊन येईल?
हो,
बघा पहिला पाकड आलाय आहे, त्याचा शेल आहे ना तो कापतोय आपण. कसा शेल असतो ना तुम्हाला दाखवतो. हा बघा दोन दोन शेल आहेत ना त्याला.
दोन दोन शेल आहेत.
हे बघा दोन दोन शेल आहेत एकदम काटेरी. पाकट पाकड मासा सर्वात बेकार काय काटा असतो ना या माशाचा, सर्वात बेकार काटा असतो. हे बघा इकडे डोल सोडवते आणि काकांनी ना पाकट काढला. हा बघा इकडे शेल तोडतात आहे. शेल दाखव त्याचा कसा असतो, दाखव इकडे जरा काटा दाखव, काटा दाखव.
काटा त्याचा.
हा बघा त्याचे काटे बघा कसे आहेत, दाखवते बघा.
हे हात नको लावू.
हे बघा दोन दोन काटे आहेत बघा. हा बघा दिसला असेल काटा.
हे खराब असतो
सर्वात बेकार काटा असतो याचा, विषारी काटा.
विषारी काटा.
डोल परत ओढायला सुरुवात केली आम्ही.
हा बघा एक लहान झाला.
हा बघा इकडे लहान मासा असतो ना, लहान मासा आलाय बघा एक. पूर्ण मर मच्छी याद आहे ना पूर्ण तरती झाली आहे, त्यामुळे सगळे मासे पुढे येतात आहेत. आतमध्ये पण मावरा भरपूर असेल. आज बघूया काय काय भेटतंय ना आज आपल्याला समजेल. काल पापलेट वगैरे होते ना भरपूर, काल पापलेट वगैरे भरपूर होते.
काल भरपूर पापलेट बिपलेट होती.
आज बघूया आपण.
हा बघा जिवंत कसा आहे.
हा बघा त्याला लहान मासा बोलतात ना, लहान
हा लहान.
लांच
हे आपले हे बघ दोन झालेले तिकडे, दोन मासे.
लहान मासा, लहान. हे बघा तिकडे पाकड आणि आपल्याला हे भेटलंय
हा बोंबील लागलेला आहे एक बोंबील आलाय.
लांच.
बोंबील पण आहे का? कुठं आहे?
हा बघा.
हा बघा बोंबील गेला गेला पाण्यात तो बघा गेला, चाललाय गेला.
ए गेला. हे धर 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 धर. हो वागतो.
प्रेमला भेटला नाही.
एकदम वा. हे बघ.
बगी जाम लागली, बगी ककरा बिकरा पण आहे ना.
अरे भाव मच्छी जाम लागलेली आहे डोलीला.
हम्म हे बघा डोल आहे ना पूर्ण आली आहे बघा. आता मावरा समजा आपला काय आहे तो. इकडे बघा काका आहे ना पगरात मावरा घ्यायला गेले आहेत. चला मग ते पगरात जाऊन आपण मावरा बघूया काय आहे तो. बघा मावरा बघूया काय आहे ते आता.
पुरे राडा लय आता. बरंच आहे मावरा,
हा बघा मावरा बघा किती आहे, भरपूर आहे ना.
भरपूर आहे.
हा बघा मावरा बघा, मावरा मावरा तो वाजा बघा.
हा वरू नको, हे वाला बेस्ट.
हा बघा हे सरगा पण आहे वाटते, सरगेची खवला सोडलाय ना,
हा
सरगे पण आहेत वाटते. बघूया पापलेट पापलेट. बघा मुंडा सोडतो आपण, वरचा पहिला पराणा सोडतोस ना, पहिले पराणा सोडतोय, नंतर मुंडा घेणार तो.
पहिलं परा
बघा आतमध्ये मुंडा घेतल्यावर समजा आपला काय काय मावरा आहे तो. बघा आत्ता मजा वाटेल बघायला, मावरा येताना मजा वाटते भरपूर. काय मावरा आहे ते समजेल आता. अरे बाप रे, बघा आहे बगी बिगी बरीच आहे. पापलेट असायला पाहिजे, पापलेट असली ना की मजा येईल. चल बघूया पापलेट किती आहे त्याच्यामध्ये समजेल आपल्याला. काल भरपूर पापलेट होते, आज बघूया. हा बघा मावरा बघा, मावरा मावराच्या टोपल्या भरा ग बाय. मावरा बंपर, मावरा बंपर खतरनाक. बोंबील बिंबील सर्व याच्यामध्ये बघा, बोंबील, कोलंबी, ककरा, पापलेट सर्व प्रकारची मच्छी आहे.
कोलबी बरीच आहे.
कोलंबी बरीच आहे ना, कोलंबी पण आली आहे बरीच आहे.
हम्म
चालू म्हणतात तर चालू आपण तुम्हाला दाखवलं असं. पाकट पण आहे वाटते एक.
पापड पण आहे, कोलबी बरीच आहे.
अबा पाकट बापरे, पापलेट पण आहे बघा, पापलेट वरती आला इकडे बघा.
बोंबील कोलबी आहे. मावरा मस्त आहे, शाप आहे, कोलबीच आहे मावरा.
शाप आहे ना मावरा, कोलबीचा मावरा एक नंबर, खतरनाक सॉलिड काम झालंय आपला. हा बघा वजा बघा, वजा एक नंबर खतरनाक सॉलिड मावरा आलाय. पूर्ण वततोच ना डायरेक्ट.
हम्म
बघूया वतल्यानंतर आपल्याला मजा येईल, कारण वतायला मावरा वतायला ना सगळं समजतो काय काय मावरा आहे तो. पापलेट दिसतात ना का?
आता तो दिसला
बघा बाप रे, बघूया मावरा
हाय हाय पापलेट आहे
एक नंबर पापलेट आहे ना. अरे हा तो पहिला पापलेट दिसला तिकडे. पापलेट, माकुल, कोलंबी. अरे हा बघ किती मोठा पापलेट आहे, हा बघ, हा बघ बघ माझ्या हाताजवळ.
पुरे
हा काढ जरा, काढ जरा, दाखव दोन मिनिटं. हा बघ बघ दिसला काय? हा बघ, हा असं एक नंबर हाय, बरी साईज आहे बघा पापलेट. अजून असू दे, मजा येईल. त्या पण आपले दोन डोले आहेत ना, त्याला पण भर भरपूर भेटायला पाहिजे, मजा येईल. तीन डोले लावलेत आम्ही, तीन डोली. कोलंबी बघा, कोलंबी चैती म्हणतात. अरे पाकड बघ, दोन दोन पाकड आहेत बघा, पाकड बघ, पाकट
कोलबी आहे विनोद. ए पग थांब, वरू नको, पगार अंगाशी आपट.
एक बोटीमध्ये पाकट आहे आणि हा तिसरा पाकट ना, तीन पाकट आहेत.
तीन पाकट. अरे हो पापलेट, कोलंबी बघा, कोलंबी खतरनाक. लेबूड पण आहे. अबा लेबूड, अबा लेबूड, लेबूर पापलेट कोलंबी खतरनाक, एक नंबर काम झालाय.
हा, लेबूर पण आहे, लेबूर आहे. लेबूरचा लेबरा लेबराचा मावरा आलेला आहे आज.
बोंबील बिंबील सर्व आहे याच्यामध्ये. लेबराचा मावरा आहे ना आज,
आज लेबराचा मावरा आहे, बोंबलाचा आहे, कोलबीचा आहे.
बोंबलाचा लेबराचा सर्व मावरा बघा. पापलेट बघा खतरनाक रे, एक नंबर सॉलिड काम झालंय. फुल लोड, मजा आहे रे, एक नंबर. खाडीमध्ये ना एवढा मावरा भेटला ना चिक्कार झाला. आणि हे ना फक्त आपल्याला ना सारगामध्ये, म्हणजे आपण बोलतो ना जेव्हा पाणीमध्ये थंड होतं ना एकदम, त्या टायमध्ये असे बहुतेक मावरे भेटतात, शिलाट पडल्यावरती मावऱ्याला. तर आता दुसरी डोल ओढायला चाललोय. तर तुम्हाला मित्रांनो दाखवतो पहिल्या डोलीचा मावरा. हा साईडला दिसतो ना इकडे खालती, तो पहिल्या डोलीचा मावरा आहे. आता आपण दुसरी डोल ओढायला चाललोय. दुसऱ्या डोलीचा मावरा काय ना बघूया आपण. चला, हे बघा, हे पहिल्या डोलीचा मावरा आहे. चला दुसरी डोल ओढायला लावूया. मित्रांनो इकडे आपण दुसरी डोल आहे ना ते ओढायला सुरुवात केली. इकडे डोल वगैरे ओढतात आहेत. आणि तिकडे आपल्या दत्त्या आहेत ना, त्याला मोठा पाकड मासा भेटला आहे, त्यांना वरती येत नाही. तर मी जातोय आता त्यांच्यासोबत पाकड मासा उचलायला, कारण भरपूर मोठा पाकड आहे बोलतात आहेत. तर चला त्यांच्याकडे जाऊन आपण त्यांना मदत करू थोडी. हे बघा इकडे आपले डोल ओढतात आहेत. दुसऱ्या डोलला आपण बघू काय मारा भेटतो ते, पहिले त्यांना मदत करून येऊया आपण तिकडे. ते बघा तिकडे पाकड त्यांना भेटला मोठा. चला तर हे बघा इकडे दत्त्याकांच्या वगैरे होडी आहे. त्यांना बाबा पाकडचा शेल बघ केवढा मोठा आहे, भरपूर पाकड वाटते मग मोठा, चढत नाही ना.
चालू ना.
तर चला बघूया आता त्यांना मरा मदत करूया आपण.
ते पागबन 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 टाकून आहे.
पहिले पाग वगैरे बांधून घेऊया. हे बघा दत्त्याकाला पाकड बघा किती मोठा आहे, भरपूर मोठा आहे. आता शेल बेकार शेल पकडलात ना, काढलात ना, त्याला हात लावू मग.
ते ते माझे हात लाव.
हो पाकड बघ किती मोठा आहे रे. त्याला अंबा येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. अरे एक नंबर खतरनाक. जाऊ दे त्या साईडला. बघा पाकड बघा, अरे बापरे एक नंबर साईज आहे, सॉलिड. खतर आपण तुम्हाला काढून दाखवतो पाकड केवढा मोठा आहे तो. तर त्याला काढून दाखवायचा ना. हा बघा बघूया आपण, भरपूर मोठा दिसतोय आहे, सॉलिड काम झालंय रे.
ते पाय वागला पण छोटा पण आहे.
इथे छोटा पण पाकड आहे का? इकडे पण छोटा पाकड आहे. ही पहिल्या डोल वाढलेली का? ही एकच लावलात का?
हा एकच लावली आहे.
एकच लावलाय बघा, मेहनतीचा फल भेटला आहे त्या कांना. एकच डोल लावलेली, बाकीच्यांनी दोन दोन तीन डोल लावलेत, पण पाकड भेटलाय मोठा. बघा साईज बघा, बघूया आपण सावकाश. पाकडचा काटा काढून घेतला ना मग काही टेन्शन नसतो नंतर. बघा पाकड दिसेल आता. आता मावरा वाचल्यानंतर तो बघ किती मोठा पाकड आहे, एक नंबर सॉलिड. अच्छा गावात बघ बिब्या पाकड आहे, बिब्या वागलाय जरा, काढ काढ जात्या का.
हो.
एक नंबर सॉलिड काम झालंय मित्रांनो, खतरनाक यार. पापलेट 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 पण दिसतायत. आणि याच्यामध्ये बघा पाकड बघा किती मोठा आहे, बिब्या पाकट सॉलिड, एक नंबर फुल मचाएंगे रे. एक नंबर काम झालंय खतरनाक सॉलिड.
पाकडची Size बघा, साईज एक नंबर, सॉलिड काम झालंय.
Thank you.
किती किलोचा असेल दत्त्या का तरी पण?
पंचवीस.
पंचवीस एक किलोचा आहे ना, पंचवीस एक किलोचा मोठा पाकड आहे. आणि हा पाकड असतो ना टिपकेवाला बेबा पाकड, तो खूप महाग जातो, भरपूर महाग जातो हा पाकड.
बघ शिंग शिंगटी बिंगटी असेल तिथे, शिंगटी असेल, शिंगट्या शिंगट्या.
साईज बघा पाकडाची, हा बघा पाकडची साईज बघा, साईज बिग साईज, खतरनाक साईज आहे, एक नंबर सॉलिड पाकड आहे, जड आहे भरपूर, पंचवीस किलो जास्ती आहे, एक नंबर साईज आहे, खतरनाक.
चल आल्याबद्दल thank you यश, कारण मी एकट्याला ना आला असता.
हा हे बघा सॉलिड हा बघा, एका दुसऱ्याला मदत करायला पाहिजे आपल्याला, thank you बोलतात, त्यामध्ये काय नाही. चला आता आपण जाऊया, आपण परत डोल ओढायला पहिले आपली तिकडे. हे बघा पाकड बघा, भरपूर मोठा बघितला तुम्ही पाकड.
ती पाक घे, पाक दे, पाक दे, पाक दे, पाक दे, सब
हे बघा मित्रांनो, आपण ना आता आपली दुसरी डोल ओढून झाली. हे बघा इथे ओढतात, हे बघा पूर्ण मावरा आहे ना आलाय.
पाक दे.
दुसऱ्या डोलीचा बघूया मावरा काय तो आपल्याला. त्या काकांना एक मस्त एक मोठा पाकड होता, पंचवीस किलोच्या बाहेर असेल, मी उचलून बघितलं ना, पंचवीस किलोच्या बाहेर असेल. त्याला बिब्या पाकड म्हणतात, आमच्याकडे वाघला पण म्हणतात पाकडला, वाघला पाकड बरेच नाव आहे. तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला कमेंट करून सांगा. दुसऱ्या डोलला बघूया आपण काय आहे. याला जास्ती आहे का जरा?
जास्ती
याला जास्ती आहे, बघूया येतोय काय, नाही तर मग दोन हे करायला लागतात. आला लागला हाताला, लागला लागला येईल. हे तिकडे दत्त्या काय ना ते पाकड घेऊन चाललेच आहेत घरी लिलावाला.
ये रेल ढील होता हो.
हा बघा दुसरा वाजा, दुसऱ्या डोलीचा वाजा बघूया केवढा आहे. आला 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 आला. हा बघा दुसऱ्या डोलीचा मावरा बघूया आता काय आहे तो. ह्याचा पण कोलबी दिसते, बारीक आहे कोलिम आहे काय, कोलिम पण आहे बारीक बारीक. हा बघा इकडे बघा वरती बारीक बारीक कोलिम पण लागलाय.
थांब बघ फिरवून
काका सोडवतात इकडे. ही दुसरी डोल यांनी ओढून घेतली, आपण फक्त मावरा बघायला आलो. तिकडे आपण गेलो, काकांची डोल लावलेली तिथे साईडला, त्यांना पाकड भेटला. तो पाकड उठत नव्हता त्यांना, आम्ही दोघांनी मिळून उचललाय तो. लवकर भेटला नाही त्यांना पाकड, जड होता ना जास्त आणि मावरा पण होता त्याच्यामध्ये, आला नाही तो पाकड, हा आम्ही उचलला. हा बघा आता समजेल दुसऱ्या डोलला काय काय भेटलाय. तर पहिल्या डोलला बघितलं बोंबील, पापलेट, बगी बिगी सर्व प्रकारचे मासे भेटले. ए सॉलिड. आता दोघं पडलो असतो आम्ही पाण्यात, पूर्ण वजा आला ना आतमध्ये. ह्याच्या पण आहेत वाटतं पापलेट भेटायला पाहिजे, पापलेट असला नाही मजा येते. पूर्ण माशांचा लॉट आलाय खाडीमध्ये आहे ना.
जेवणा दिसते हिला जास्त.
बाबा हाय वाटतं पाकड वाटतं इकडे काय.
बापरे मावरा बघा किती आहे बघा, एक नंबर. पापलेट, बोंबील, पाकट, इकडे परत लेबूड, पापलेट, कोलंबी भरपूर आहे बघा. बग्गी, माकला बिकला सर्व प्रकारची मच्छी आली. सोंट हा बघा, इकडे पण पापलेट आहे, इकडे पण पापलेट आहे. आयला एक नंबर काम झाला बघा, पापलेटच आहेत सॉलिड, एक नंबर खतरनाक. तर आता चालू आहे तिसरी डोल ओढायसाठी. तर मित्रांनो बघितलं आपण या होडीमध्ये ना पहिल्या आणि दुसऱ्या डोलीचा मावरा बघितलाय किती ठेवलाय ते, आणि ते तुम्हाला दाखवलाय त्या काकांना पाकट पण भेटला मोठा, त्याला मदत करायला गेलो मी. तर चला तिसरी डोल ओढूया, तिसऱ्या डोलीला पण बघूया काय मावरा आहे तो. आत्ता करून नाही ना करून बघा, अर्धी होडी भरली आहे इकडे, इकडे थोडीशी फक्त भरायची बाकी आहे. हे बघा पापलेट वगैरे खालती बरेच असतील. तर चला तिसरी डोल ओढायला गे चाललोय बघा, तिसरी डोल ओढायला घेतली पण. चला तिसऱ्या डोलीचा मावरा बघूया काय तो. या तिसरी डोलानं ओढायला घेतली पूर्ण, तिसरी तिसरी डोल पूर्ण आटून घेतली आम्ही, पूर्ण जवळ गेली आहे बघा. आणि पाठीमागे आता मावरा बघूया आता तिसऱ्या डोलीचा. त्या होडीमध्ये ना छोट्या होडीमध्ये आपल्या मावरा ठेवलेला आहे सगळा दोन डोलीचा. आता तिसरी डोल ओढायला घेतली, तिसऱ्या डोलीचा बघूया मावरा काय आहे तो आता. हे बघा तिसरी डोल ओढतोय आपण आता पूर्ण, बहुतेक झाले अर्धी ओढून आहे. ही शेवटची डोल आहे ना काका, शेवटची.
सोनं
सौंदारा आहे ना, सौंदारा पण लागला आहे. खा आतमध्ये डोलीमध्ये पण सौंदारा दिसत आहे. तेव्हा बघ्या बघे वाकटी वाकटी
हे दाबते डोल.
तापते काय ही डोलीला जास्त लोड येतोय. बघूया काय मावरा येतो.
काय नाही चालू काय नाही काय नाही
काय नाही दे इथे दे.
जास्त मावरा असला ना का डोल आहे ना पूर्ण खालती दाबते, भरपूर लोड असतो मग तो.
मावरी त्याच्यात उठावतो ते आपण.
हे बघा डोल आहे ना ओढून झाले, आता पकडात जातो आपण परत मासे मच्छी घ्यायला. हे बघा मासे बघूया मुंड्यामध्ये केवढा मावरा आलाय तो.
इथे घे. चप्पल काढ, चप्पल काढायला चालले. माती घे, माती घे.
बाबू धरून ठेवलं का मी धरून
हा बघा इकडे हा दोन डोलीचा मावरा जमलायच आहे. आता तिसऱ्या डोलीचा बघूया काय मावरा आहे तो.
पण ढील सोडू.
नको बाय सासू
मावरा बघा किती आहे दोन डोलीचा, खतरनाक. पापलेट डिपलेट सर्व आहे.
जास्त आहे तिला
तिला पण जास्त आहे, तिला म्हणतात जास्त मावरा आहे.
गेल ना.
बघूया.
दोन तरी नाही ते नाही
दोन कर, दोन कर. तुझ्या इथे का लागला?
हे बघा मित्रांनो ही तिसऱ्या डोलीचा मावरा बघा, एक नंबर मावरा आहे याच्यामध्ये. एक खरा असा मावरा पाहिजे, पूर्ण साफ मावरा आहे बघा.
चार
कोलंबी पापलेट, नुसती कोलंबी आणि पापलेट. हा बघा
जेवणा बिवणा नाही दिसे.
कोलंबी पापलेट. हा बघा चालू बघा चैती बघा चालू
हे खाऊन दे ना अरे असं
चालू चैती वतून टाक.
हा, तू टाकतो एकदा.
हे का ओतल्यावरती आपल्याला समजेल.
हे लेबू बघ.
ले.
लेबूर पण आहे मोठा आहे बघूया.
बघ.
बघा इकडे ना लेबूड आहे, ब्लँक ब्लँक पॉपरेट. हा बघा इथे मोठा आहे. तिकडे तुम्हाला दाखवलं ना पहिल्या डोलीत भेटला तसाच आहे.
हे बघा तीन डोलीचा ती मावरा बघा केवढा भेटलाय तो. हा खरा सीझन असतो आहे ना सर का?
अरे राम,
हा हा हे हा खतरनाक मावरा आलाय, पण तीन डोलीपेक्षा हा एक नंबर मावरा आहे. बघ कोलंबी बघ किती आला, भरपूर कोलंबी आहे. चैती बघा, चैती चालू बगी. अरे बांगडा पण आलाय, बांगडा आहे ना, कोकर आहे, कोकर आहे, कोकर.
खूप कर खूप कर.
मला वाटतं बांगडा आलाय का काय. बघा कोकर बघा, हा कोकर, कोलंबी, पापलेट, बग्गी.
ते आपण व्हिडिओ कर.
तिकडे मग पापलेट आहे ते बघा, खतरनाक काम झालंय. कोलंबी बघा, कोलंबी एक नंबर. हे बघा आपल्या भाईची पण बोट चालली इकडनं साईडला. मयूर भाई बोटीमध्ये आहे, तिकडे गण्याकाची बोटी आहे, आपल्या गावातले सगळे. हे बघा मावरा बघा, एक नंबर, फुल लोड, सॉलिड काम झालंय. तर तुम्हाला मित्रांनो दाखवलंय बघा मासे बघा किती भेटले आहेत, एक नंबर सॉलिड काम. आता चाललोय बंदरामध्ये घरी, तुम्हाला दाखवलं मावरा केवढा होता ते बघा, खतरनाक मावरा भेटलाय.
राहून दे पाहिजे.
तर मित्रांनो आता बघा आपण ना बंदरामध्ये आलोय आहे. हे बघा मावरा बघा किती आहे. आपण बंदरामध्ये गेल्यानंतर ना धक्क्यावरती दाखवतो कोणाकोणाला किती मावरा आहे ना आपल्याला समजेल. हे बघा इकडे भरपूर मावरा आपल्याला पण. आणि हे बघा बंदरावरती धक्क्यावरती आलोय आणि सर्व मावरा आहे ना वगैरे वरती देतो आपण. आणि तिकडे पण बहुतेक जणांना मावरा आहे सगळ्यांना. हे बघा इकडे बंदरावरती आज मोठ्या बोटीनं मावरा नाही भेटला, कारण शिलाट पडली ना, शिलाट पडली ना बाहेर की मावरा नाही भेटत. हे बघा इकडे बघा या डिसामध्ये पापलेट पण टाकलेले आहेत. हे बघा बघितलात तुम्ही, बघा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवले मी. बघा मावऱ्याचा ना सीझन असतो, या टायमामध्ये मावरा भेटतो सारगामध्ये. हे बघा सर्व आहेत ना मावरा आता निवडायला बसलेत आहेत शॉटिंग करायला. हे बघा थोडासाच मावरा घेतला पण हे बघा पापलेट बघा किती गेले, पापलेट, कोलंबी, सौंदारा, चैती, शिंगाली, माकुल, सर्व प्रकारचे मावरा आहे ना निवा का सर्व प्रकारचा आहे. बघा इकडे ओवी पण आली, ओवी हे बघा ओवी पण आली आहे मावरा निवडायला आहे.
गोमी राजा टाक.
हे मावरा बघा इकडे अजून बराच बऱ्यापैकी आहे बघा इकडे. प्रेम दाखव पापलेट, हा बघा प्रेमच्या हातामध्ये पापलेट बघा, बघा हा बघा पापलेट बघा प्रेमच्या हातामध्ये. अजून भरपूर मावरा उपसायचा इकडे. आणि इकडे बघा शॉटिंग चालू आहे आपली.
मित्रांनो हे बघा, अजून बहुतेक मावरा शॉर्टिंग करायचं आहे. मावरा शॉर्टिंग करून झालेला आहे. बघा पापलेट बघा किती आहे इकडे. या जाळीमध्ये पापलेट आहे, त्या जाळीमध्ये बोंबील, सोट, सौंदारा बिंदारा सगळा याच्यामध्ये ठेवलेला आहे. इकडे इकडे पण सौंदारे आहे. आणि इकडे इथे चा कोलंबी बघ किती भेटली आहे. ही बघा कोलंबी. इकडे बगी वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे. अजून ते बघा त्या बोटीमध्ये पण आपल्या छोटी होडी आहे ना, त्याच्यामध्ये पण मावरा आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवली आज बाणकोट खाडीमधली डोल मासेमारी. तर गेलेलो काकांसोबत डोल मासेमारी करायला, पण आपल्याकडे ते गावातले काका आहेत ना, त्यांना मोठा पाकड भेटला आहे. नाही ना करून पंचवीस एक किलोचा होता, पंचवीस तीस किलोचा होता मोठा पाकड वागला. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवली बाणकोट खाडीची डोल मासेमारी. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ येत राहतात. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.